नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मुलांनो, हा व्हिडिओ मला यूट्यूबवर अपलोड करायचा नव्हता, परंतु मला असं वाटलं का हा व्हिडिओ आपण अपलोड करायला पाहिजे यूट्यूबवरती. जर काही मुलं सुधारले तर सुधारले, ह्या हेतूने मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. मित्रांनो, आजची जी आपण कंडिशन जर पाहिली, आजच्या घडीची जर कंडिशन आपण पाहिली तर बिगर नोकरीचे भरपूर मुलं आहेत सध्या. प्रत्येक गावामध्ये भरपूर मुलं आहेत, प्रत्येक खेडेगावामध्ये भरपूर मुलं आहेत बिगर लग्नाचे आहेत. त्यांना नोकऱ्याच नाही, त्यांचे नोकऱ्या लग्नच नाहीत, नोकऱ्या तर सोडा पण त्यांचे लग्न पण नाही आहेत. मग हे असं का होतं आहे? मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आज प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेडेगावामध्ये 2 ते 3 लोक असे आहेत की त्यांचे लग्नच झालेले नाहीत. कमून नाही झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि त्यांचे लग्नच झालेले नाहीत आणि जरी पण त्यांचे लग्न झाले होते तर त्यांच्या बायका त्यांच्याजवळ राहिल्याच नाही. आपला मित्रांनो, आज आपला टॉपिकच तो आहे का प्रत्येक गावामध्ये 22च्या पुढचे 50, 100, 150 मुलं आहेत. आपण एक आज सरासरी काढूया का यांचं भविष्य पुढं काय असणार आहे असं मला वाटतंय. असं म्हणजे 100% होईलच असं काय नाही आहे, परंतु असं होऊ शकतं, त्यामुळे मला हा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. मित्रांनो, आज समजा प्रत्येक गावामध्ये जर 100 मुलं बिगर लग्नाचे म्हणजे 22च्या पुढचे दर धरले, 22, 25, 30, 35, 40च्या पुढं काही काही गेलेले आहेत, त्यांचे लग्नच नाही, त्यांना नोकऱ्या पण नाही आणि त्यांचे लग्न पण झालेले नाही. तर मित्रांनो, जर आपण 100 मुलाचं जर कॅल्क्युलेशन केलं, समजा प्रत्येक गावामध्ये 100 मुलं आहेत आणि त्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर मित्रांनो 100पैकी 20% जे मुलं आहेत ते सरकारी नोकरीला लागतील व त्यांचे लग्न पण होऊन जातील. राहिले 80% मुलं. 80% मुलांमधले 30% मुलं असे असतील का ते खानदानी श्रीमंत आहेत, वडिलोपार्जित त्यांचे संपत्ती त्यांना भरपूर आहे, ते काहीतरी बिझनेस करू शकते, कुठेतरी मोठं दुकान टाकून ते पण सेटल होतील आणि त्यांचे पण लग्न होतील. राहिलेले 50% जे मुलं आहेत त्यांचे लग्नच होणार नाही. मला असं वाटतं का त्यांचे लग्नच होणार नाही. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा, परंतु मला असं वाटतं का त्यांचे ते लग्नच होणार नाहीत. आजच्या घडीला जे 2-3 लोकं आहेत त्याचं 2040पर्यंत याचं जे सरासरी आहे ती 50%च्या पुढं पण जाऊ शकते. म्हणजे प्रत्येक गावात 50च्या पुढंच मुलं असतील बिगर लग्नाचे. आणि जरी थोडेफार मुलांचे यांच्यातले लग्न झाले, त्यांच्याजवळ बायकासुद्धा नांदू शकत नाही. का नांदू शकत नाही? तर रोजगार नाही आहे. रोजगार नाही, मग याला जबाबदार कोण आहे? याला शासन जबाबदार आहे का या मुलांचे आईवडील जबाबदार आहेत का हे स्वतः जबाबदार आहेत? यांना जबाबदार कोण आहे? याला जबाबदार कोण आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही कळवा. मित्रांनो, यांचं भविष्य काय आहे पुढं? या मुलांना स्वतःलाच माहीत नाही आपलं काय चाललंय, स्वतःलाच माहीत नाही काय करायचं आहे आपल्याला फ्युचरमध्ये, काय करायचं आहे आपल्याला, नोकरीला लागायचं आहे, आपल्याला संसार करायचा आहे, आपल्याला लग्न करायचं आहे, आपल्याला समाजात चांगलं वावरायचं आहे, हे यांच्या डोक्यातच राहिलेलं नाही आहे. यासाठी काय करावं लागेल मित्रांनो? यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, खूप मेहनत घ्यावी लागेल. कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे मुलांना, एवढं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे का एका एका जागेसाठी 1-1 हजार मुलं तयार आहेत आणि प्रत्येकजण त्या एका जागेची तयारी करतोय आणि त्या एका जागेसाठी 1000 मुलं उभे आहेत. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने मेहनत करावी लागेल, हे तुम्ही ठरवायचं आहे. फालतू बोगीसगिरी कुठेतरी गेले, टवाळके करीत बसले, कुठेतरी चार चौघात बसले, तिकडंच दिवस वायाला घातला. अहो अरे मित्रांनो, तुमचा एक एक मिनटं महत्त्वाचा आहे, एक एक मिनटं महत्त्वाचा आहे तुमचा. तुम्हाला अगोदर तुम्ही तुमचं जीवन सेटल करून घ्या, नंतर तुम्हाला काय हाजामाजा करायची, काय तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता. परंतु तुम्ही अगोदर सेट व्हा. तुम्ही अगोदर सेट झाले तरच तुमचा फ्युचर आहे. तुम्ही खोटं जरी बोलले तरी समोरच्या लोकांना असं वाटत नाही, नाही हा खरंच बोलतोय. त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सेट व्हावं लागणार आहे. तुम्ही तुमचा स्वभाव किती जरी चांगला असला, हे समाजाला त्याचं काही घेणं देणं नाही, पण तुमच्याकडे काहीतरी आहे तरच तुम्हाला समाज विचारणार. तुमच्याकडे काहीच नाही आहे, समाज तुम्हाला विचारणारच नाही आहे. आजच्या घडीला मित्रांनो, तुम्ही कुठेतरी एखादी पोस्ट काढा, चांगला बिझनेस करा, काहीतरी करा, तर तुम्हाला समाज ओळखेल, तर तुमचे लग्न होतील मित्रांनो. नाहीतर तुम्ही असंच राहता आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही नाही आत्ताच नाही लग्न करायचं होईल, अरे तुम्हाला स्थळच येणार नाही, कुठले स्थळ येणार नाही. आजची कंडिशन अशी आहे, इंजिनियरला जेवढे पेमेंट आहे तेवढं सिक्युरिटी गार्डला पेमेंट आहे. म्हणजे 4 वर्ष त्यांनी इंजिनिअरिंगची डिग्री घेतली तरी त्याला तेवढंच पेमेंट आहे आणि सिक्युरिटी गार्डला तेवढंच पेमेंट आहे. आजची कंडिशन अशी झालेली आहे, शिक्षणाला काही किंमतच राहिलेली नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही एवढी मेहनत करा का तुमचं जे ध्येय स्वतःहून तुमच्याकडे चालत आलं पाहिजे. आजची कंडिशन अशी झालेली आहे, शिक्षणाला काही किंमतच राहिलेली नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही एवढी मेहनत करा का तुमचं जे ध्येय स्वतःहून तुमच्याकडे चालत आलं पाहिजे. हे तुमचं तुम्ही वेळ वायाला घालू नका. प्रत्येक तुमचा क्षण हा खूप महत्त्वाचा आहे आणि हा क्षण तुम्ही वायाला घालू नका. मित्रांनो, आजची कंडिशन अशी आहे, प्रत्येक मुलगी म्हणते मला सरकारी नोकरदार मुलगा हवा आहे, मला कॉन्ट्रॅक्टर हवा आहे, बिझनेसमॅन हवा आहे. आपल्याकडे काय आहे? आपल्याकडे काहीच नाही आहे. मग तुझं लग्न होईल का? तुझं मित्रा लग्नच होणार नाही आहे. तुला मेहनत करावी लागेल, तुला कष्ट करावं लागेल, तरच तुझं फ्युचर आहे, नाहीतर तुझं काहीच नाही आहे. तुला असंच एकट्याला आयुष्यभर राहावं लागणार आहे. तुला जर याच्यामध्ये जर काही प्रगती करायची असेल, तुला जर तुझं जीवन चांगलं व्यवस्थित जगायचं असेल तर तुला मेहनत ही करावीच लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.